शेतकरी मित्रांना नमस्कार. यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रणिल पवार तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर आज सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण आलेलो आहे बेल्हे शेळी बाजारामध्ये. तर शेळ्यांचा काय बाजारभाव आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजून जाते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, आणि चॅनलवर नवीन असेल तर एक सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळते. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिले त्यानंतर मित्रांनो एक लाईक नक्की करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. दादा केवढ्याला द्यायची?
हा, सहा हजार.
केवढ्याला द्यायची? हां,
सहा साडेसहापर्यंत आहे.
सहा साडेसहापर्यंत. मोबाईल नंबर सांगा बरं.
मोबाईल नंबर का पंच्याण्णव एकोणऐंशी बावन्न एकोणचाळीस त्रेचाळीस.
गाव कुठलं आपलं?
पारगाव मग.
पारगाव मंगळ.
हां, ज्ञानेश्वर चव्हाण.
नाव काय आपलं? केवढ्याला द्यायचे? केवढ्याला द्यायचे?
ही सोळा हजार.
तिन्ही सोळा हजाराला. मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
नव्याण्णव एकवीस चौऱ्याण्णव एकोणनव्वद सत्याहत्तर.
गाव कोणतं आपलं?
बेल्ला.
बेल्ल्याचं. नाव काय आपलं?
रवींद्र चव्हाण.
शेट आहे केवढ्याला द्यायची?
कोणत्या तांबडा ते नाही घे ना, पंचवीस हजारांना सांगितलं.
तिन्ही पण पंचवीस हजाराला तीन का एक?
त्यांचे तीन कोण
पंचवीस हजाराला एक असे.
सांग सांगितले.
आता मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर बारा चौसष्ट बेचाळीस.
गाव कोणतं आपलं?
बेल्ला.
बेल्हे. नाव काय आपलं?
नंद नंदकुमार किसन गोळवे.
बोला ना.
केवढ्याला द्यायचं आपल्याला?
वीस हजार रुपये.
वीस हजार ना. नाव काय आपलं?
सलीम मोमीन.
मोबाईल नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याण्णव बावीस नव्याण्णव बारा सव्वीस.
धन्यवाद. दादा थोडी जागा दे बरं.
हो नऊ शके.
शेत एकच मिनटं.
येऊ द्या.
दादा केवढ्याला द्यायचे?
हा, पंधरा हजार म्हणलो.
केवढ्याला द्यायचे? पंधरा हजार.
हा,
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
सत्त्याण्णव तीस चोवीस बावीस त्र्याण्णव.
गाव नाव?
फ फ फाकटे.
दादा, यांच्या काय किमती आहेत? सहा सहा हजार रुपये का? दादा, काय किंमत आहे
येतात पाठी.
एका पाटीची?
साडेतीन.
साडेतीन. मोबाईल नंबर सांगा बरं.
सत्त्याण्णव तीस चौपन्न बेचाळीस तेरा.
गाव कोणतं आपलं?
रानमाळ.
केवढ्याला द्यायचे?
हा, आता घेतले तसे तीन हजार, साडेतीन हजार, चार हजार.
केवढ्याला द्यायचे? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
मोबाईल नंबर त्र्याऐंशी नव्वद अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर एकाहत्तर.
नाव काय?
आकाश पाटोळे.
दादा, काय किंमत आहे सांगायला?
सांगायला साडेतीन नाही आहेत.
साडेतीन. मोबाईल नंबर सांगा बरं.
हम्म?
Mobile number.
सत्याऐंशी सहासष्ट पंच्याऐंशी एकोणीस ब्याण्णव.
नाव गाव आपलं?
अं, रोहित लोंढे, घोडेगाव.
दादा, केवढ्याला द्यायची?
ते सव्वा पाच नाही.
सव्वा पाचनी.
हा.
मोबाईल नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी झिरो सात पस्तीस एकतीस.
नाव आपलं?
भाऊराव.
गाव?
दातेर घोडेगाव.
घोडेगाव.
यांची माहिती घ्यायची.
किती किती महिन्याचे दादा?
हे असं वर्ष वर्षाचे असं.
वर्षाचे हो?
हां,
केवढ्याला द्यायचे नाही?
हे मागतात इथं आता सातला आठला मागतात.
आपल्याला केवढ्याला द्यायचे?
दहा हजार रुपये तर तू.
दहाच्या पुढे एक एक. किंमत. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
पंच्याण्णव झिरो तीस अठ्ठ्याण्णव आठशे बहात्तर.
गाव कोणतं आपलं?
जुन्नर.
जुन्नर.
हम्म.
किती महिन्याचे आहेत काय?
हे वर्ष वर्षाचे.
हम्म. मागणी वगैरे झाली का?
मागायचं.
केवढ्याला?
मागच्या दोन अठ्ठावीस एकोणतीस हजार रुपये दोन.
दोन. एकाची किंमत किती लावली?
एकाचे अठरा हजार रुपये.
अठरा हजार रुपये. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
अठ्ठ्याण्णव बावीस ऐंशी पंचवीस एक्क्याऐंशी.
केवढ्याला सोडायची लास्ट एक?
कुठं हिशोबात आले ते इकडे तिकडे करून.
ठीक. केवढ्याला द्यायची दादा?
पन्नास आहे.
पन्नास सांगितले का? टाकायचे.
बोला ना.
केवढ्याला घ्यायची आपल्याला?
देऊ पंचेचाळीस पर्यंत, पाच हजार कमी करू आपल्या मार्फत आलं, चॅनल मार्फत आलं.
मोबाईल नंबर सांगा बरं.
पन्नास पंच्याण्णव एकोणतीस बारा चौसष्ट एकाहत्तर.
किती महिन्याचे?
ही दोन वर्षाची बटी.
दोन वर्षाचे. गाव कोणतं आपलं?
आपलं काष्टी.
काष्टी.
हा, बाजार काष्टी.
हा ते लय गुला आता. केवढ्याला द्यायचे बाळा?
द्यायचं सात हजार.
सात हजार का? मोबाईल नंबर सांग बरं.
नव्वद अकरा पंच्याहत्तर बहात्तर शहाऐंशी.
कुठलं गाव?
ढवळगाव, ढवळगाव.
दादा, किती महिन्याची?
ही दीड वर्षाची.
दीड वर्षाची आहे का? केवढ्याला द्यायची?
पन्नासला.
पन्नासला का? मागणी केवढी झाली?
मागायचं चाळीस पोतर, चाळीस बेचाळीस.
मोबाईल नंबर सांगा बरं.
नव्याण्णव बावीस चौऱ्याहत्तर सदतीस शहाऐंशी.
नाव काय आपलं?
काही बेपारी.
गाव?
बेल्हे.